नमस्कार, मी विकास सरगर. पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची मूर्ती आटपाडी येथे दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पोलीस स्टेशन चौकामध्ये बसवली आहे. समाज बांधवांनी, तालुक्यातील सर्व समाज बांधवांनी मिळून ती मूर्ती तिथे बसवलेली आहे आणि ती मूर्ती अद्यापही तिथे आहे. परंतु त्या मूर्तीच्या समोरचं जे अतिक्रमण होतं, जे कंपाऊंड मारलेलं होतं, अद्यापही ते तसंच आहे. मूर्ती कुणालाही दिसत नाही, मूर्ती त्या कंपाऊंडच्या आतमध्ये आहे. मग आज एक महिना होऊन गेला तरीसुद्धा ते तिथलं अतिक्रमण निघलेलं नाही. मूर्ती ज्या दिवशी तिथे बसवली त्या दिवशी समाज बांधवांनी पोलीस स्टेशनला, एज्युकेशनला आणि नगरपंचायतला निवेदन दिलं की मूर्तीच्या समोरचं सर्व अतिक्रमण निघलं पाहिजे. तरीही अजून एक महिना होऊन गेलं, तिथलं अतिक्रमण निघलेलं नाही. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं काम अखंड हिंदुस्थानभर संपूर्ण मंदिरांचा जीर्णोद्धार केला. फक्त जीर्णोद्धारच केला, देवपूजा केली नाही, तर अहिल्यादेवींनी महिलांना शिक्षण, त्याचबरोबर तलवार घेऊन महिलांनी लढायचं कसं हे शिकवलं. आणि आपण अहिल्यादेवींना कोणत्याही एका समाज बांधवात समाजात फक्त न अडकवता अहिल्यादेवींनी संपूर्ण देशभर काम केलेलं आहे. तालुक्यातील समाज बांधवांना वाटलं तालुक्यात ठिकाणी मूर्ती बसवावी, समाज बांधवांनी त्या ठिकाणी बसवलेली आहे. आमची ती आटपाडी एज्युकेशन सोसायटीला एकच विनंती आहे की आटपाडी तालुक्यातील जी मूर्ती बसवलेली आहे, फक्त अहिल्यादेवींनी इतकं कार्य केलंय की शिक्षण, शिक्षणाबरोबर लढाई कशी करायची ती शिकवली. ज्या महिलेने तब्बल अठ्ठावीस वर्ष राज्यकारभार सांभाळला अशा व्यक्तीचा आदर्श आपण आपल्या विद्यार्थ्यांच्या डोळ्यासमोर ठेवून त्या ठिकाणी मूर्तीचं मोठं स्मारक बनवावे आमची विनंती आहे. मूर्ती बसवण्यामागे कोणतेही समाज बांधवांचा कोणताही राजकीय दोष नाही. स्वच्छ भावनेने तालुक्याच्या ठिकाणी अहिल्यादेवींचा मान सन्मान व्हावा, त्यांचं कार्य जगासमोर येण्यासाठी ती मूर्ती तिथे बसवणे बसवण्यात आलेली आहे. आमची मागणी एकच आहे की ती अहिल्यादेवीच्या ज्या मूर्तीच्या समोर जे अतिक्रमण आहे, जे दुकान आहे, जे कंपाऊंड मारलेलं आहे त्या ते सर्व निघावं. आणि आमची ही मागणी मान्य नाही झाली मागणी तर आम्ही तिथे आम्हाला आंदोलनाशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही. आणि मग त्या आंदोलन ठिकाणी सर्व समाज बांधव, सर्व पक्ष येतील. मग त्यात राष्ट्रीय समाज पक्ष असेल, Bhajap, Shiv Sena, R P I, Prahar असेल, राष्ट्रवादी असेल, सर्व पक्षाच्या वतीने तिथे त्या ठिकाणी आंदोलन करण्यात येईल, ही आमची विनंती आहे. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.